मनोज जरांगे पाटील हे जे मराठा आरक्षणाचे चेहरे आहेत किंवा ते जे या आरक्षणासाठी नेतृत्व करतायत, त्यांनी सतत देवेंद्र फडणवीस यांच्यावरती आरोप केलेले आहेत गेल्या अनेक दिवसांपासून, महिन्यांपासून, आणि रोजच त्यांच्याकडनं फडणवीसांवरती नवनवे आरोप होत असतात. देवेंद्र फडणवीस हे कुठेतरी मराठा आरक्षणामध्ये आडकाठी आणतायत किंवा त्यांच्यामुळे आरक्षण मिळत नाहीये असा जो आरोप आहे तो मनोज जरांगे यांच्याकडनं करण्यात आलेला होता.
जातीपातीचं म्हणा किंवा धर्माचं ध्रुवीकरण ज्या पद्धतीनं होतोय आणि यामध्ये सगळ्यात जास्त जर कोणावरती खापर फोडलं जात आहे तर ते अर्थात देवेंद्र फडणवीस आहेत आणि याला जबाबदार मनोज जरांगे पाटील आहेत. आणि सध्या राज्यातला भाजपचा चेहरा हे देवेंद्र फडणवीस आहेत आणि खरं तर हे म्हणणं चुकीचं आहे, परंतु एक ब्राह्मण मुख्यमंत्री असल्याने कुठेतरी सातत्यानं त्यांच्यावरती टीका केली जाते, त्यांना टार्गेट केलं जाते आणि या सगळ्या राजकीय परिस्थितीला त्यांना जबाबदार ठरवलं जाते. हे कुठेतरी निश्चितपणे कुठे अन्यायकारक आहे आणि याचा फायदा कोणाला होतोय तर निश्चितपणे महाविकास आघाडी सोबत आपण पाहिलं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला सुद्धा त्याचा बऱ्यापैकी फायदा झालेला दिसतोय.
त्याचा फायदा.
त्यामुळेच मी पुन्हा एकदा म्हणतोय की एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांची जी भेट झालेली आहे ही फक्त मराठा आरक्षणापुरती मर्यादित आहे असं राजकीय पत्रकार किंवा विश्लेषक म्हणून आपल्याला, मला तरी वैयक्तिक पाहता येणार नाही. याकडे अर्थात राजकीय दृष्टीने सुद्धा महत्वाची चर्चा झालेली असावी.